नमस्कार मित्रांनो, तर भीमसैनिक अनिल भोकरे या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
अरे नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, मी आज जालन्याला आलेलो आहे. खूप दिवसानंतर जालन्याला आलो मित्रांनो मी. तर बाबू, किती वर्ष झाली असतील?
जवळजवळ 1-1.5 वर्ष झाला असतील आता, परंतु आज योग आला आणि भेटीचा, आणि ते पण मोतीबाग जालन्याचं फेमस ठिकाण आहे. या ठिकाणी आम्ही दोघंजण जुने कॉलेजच्या आठवणीमध्ये रमलो आहे आणि म्हणून तुम्हाला ही माहिती शेअर करत आहे.
<laughs>
मग काय कसं वाटतंय जरा आज भेटून, जरा कसं वाटायला लागलं अनिल?
छान छान. हां, खूप छान वाटायला लागले मित्रांनो. तर जालन्याला मी माझं जालन्याला पूर्ण बचपन, माझं लग्न, शिक्षण पूर्ण काही सगळं जालन्याला झालेलं आहे. तर मित्रांनो, मी आज खूप दिवसानंतर आल्यामुळं मला खूप छान वाटत आहे. आणि हा माझा मित्र, जिवलग मित्र बाबू. तर माझ्या मित्राची ओळख. हां.
हा, मी बाबू पवार, अनिल भोकरे यांचा मित्र, आणि आम्ही कॉलेज टायमामध्ये या ठिकाणी असंच बसायचो, निवांत नाश्ता करायचो, काही गुपचूप वगैरे <laughs> खायचो. तर हे फेमस ठिकाण आहे मित्रांनो, जालन्यामधील मोतीबाग तलाव, आणि खूप संडे दिवशी रश असतो इकडं आणि छान वाटतं इथं या ठिकाणी वातावरणामध्ये. मस्त थंडी हवा असते, हे असतं, एकदम मुंबईच्या चौपाटीचं फील होऊन जातं आपल्याला. <laughs> आहे की नाही अनिल?
<laughs> हो हो.
<laughs>
तर मित्रांनो, आमच्या मैत्रीसाठी एक कविता तुम्हाला मी सादर करतोय. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. मित्र, मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी, असेच आपले नाते राहू दे. मला तुझ्या जीवनात तुझा एक मित्र म्हणून राहू दे. तुझ्या यशाची गाणी मला राजरोसपणे गाऊ दे. तुझ्या आनंदात मला दिलखुलास ना होऊ दे, पण तुझ्या जीवनात मला तुझा एक मित्र म्हणून राहू दे. मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी, असेच आपले नाते राहू दे.
क्या बात है.
मला तुझ्या जीवनात तुझा एक मित्र म्हणून राहू दे.
छान छान छान. कर कर.
तर मित्रांनो, कशी वाटली आमची कविता?
<laughs>
शेअर करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.